नमस्कार मैत्रिणींनो, तर आजची रेसिपी आहे पालकाच्या वड्या. पालक ही अशी भाजी आहे की लहान मुलं खात नाहीत, लहान मुलांना आवडत नाही, पण पालकची भाजीमध्ये असे छान छान गुणधर्म आहेत की जे आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असतात. ही भाजी अत्यंत पौष्टिक आणि आरोग्यदायी आहे. चला तर मग आज आपण बनवूया पालकाच्या वड्या. तर सर्वात आधी मी इथे पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी तो आता बारीक चिरून घेते. पालकाची भाजी जर मुलं खात नसतील तर त्यांना अशा प्रकारच्या वड्या करून दिल्या तिखट मीठ वगैरे घालून तर मुलं खाऊ शकतात. मुलांना असं वेगळं काहीतरी हवंच असतं, त्यामुळे तुम्ही पालकाच्या वड्या करू शकता. मी आता इथे एका बाउलमध्ये चिरलेला पालक घेतलेला आहे. आपण त्यात आता सगळे मसाले घालून घेऊ. सर्वात आधी मी हळद घातलेली आहे, त्यानंतर मी लाल तिखट घालणार आहे. तुम्हाला जर लाल तिखट घालायचं नसेल तर तुम्ही मिरची, आलं, लसूण यांचं वाटणसुद्धा घालू शकता, पण मी इथे लाल तिखटच घातलेलं आहे. त्यानंतर तुम्ही त्यात कोणतेही तुम्हाला आवडणारे मसाले घालू शकता. मी इथे धणा जिरा पावडर घातलेली आहे आणि थोडासा घरगुती मसाला घातला आहे, जो आपण घरी तयार करतो तो मसाला घातलेला आहे. थोडेसे तीळ घालायचे आहेत आपल्याला इथे, 1 चमचा तीळ घालायचे आहेत, पांढरे तीळ घालायचे आहेत. आणि चाट मसाला तुम्हाला आवडत असेल तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता. मी इथे थोडासा ओवा बारीक करून घालणार आहे. ओवा पोटासाठी छान चांगला असतो म्हणून मी ओवासुद्धा घातलेला आहे इथे. आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत.
अजून तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आंबटपणासाठी थोडासा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. त्यानंतर मी इथे <clears throat> काही पिठं घालून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आणि थोडंसं बेसन अर्धी वाटी आणि 2 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून, मीठ घातल्यामुळे त्याला पाणी सुटतंच, पण तरीसुद्धा थोडं वरती पाणी लागेल, तर आवश्यकतेनुसार पाणी घालून आपण हे छान एकजीव करून घेऊ. या पिठाचे छान गोळा तयार करून घेऊ. पालकामध्ये लोह, व्हिटॅमिन ए, सी आणि के भरपूर प्रमाणात असतं. तसंच कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती सुधारते, पचनक्रियासुद्धा चांगली राहते आणि डोळ्यांसाठी सुद्धा व्हिटॅमिन ए आवश्यक असतं, तर ते सुद्धा या भाजीमधून मिळतं. यामध्ये फायबर असल्यामुळे पचनक्रिया चांगली राहते. त्वचेसाठी सुद्धा पालक खूपच चांगला असतो. त्वचा चमकदार आणि निरोगीसुद्धा राहते आपली. तर आता अशा प्रकारे आपले वड्यांसाठीचा गोळा तयार करून झालेला आहे. इथे मी एका स्टीमरच्या डिशला तेल लावून घेतलं आहे आणि स्टीमर 10 मिनिटासाठी गरम करून पाणी उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये तयार केलेले गोळे ठेवून 10 मिनटं शिजवून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे हे 10 मिनिटानंतर तयार झालेलं आहे वड्यांचं पीठ. ते आता आपण थंड करून घेणार आहोत. पूर्ण थंड झाल्यावरच वड्या पाडायच्या आहेत. तर आता हे पीठ छानपैकी थंड झालेलं आहे. आता मी याच्या वड्या पाडून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, म्हणजे ते घट्टसर होईल. आणि अशा वड्या पाडून झाल्यानंतर मी हे आता डीप फ्राय नाही करणार आहे, मी शालो फ्रायच करणार आहे, कारण की डीप फ्राय केल्यामुळे तेल जास्त प्रमाणात लागतं, त्यामुळे मी इथे शालो फ्राय करते आहे. शालो फ्राय करताना थोडा वेळ झाकण ठेवून ह्याच्यावर आपण ह्या वड्या शिजवून घेणार आहोत. एका बाजूने परतून झालेले आहेत. हे बघा, छानपैकी भाजले गेलेले आहेत. आता आपण दुसरी बाजूही छान भाजून घेऊ. ह्या बघा, आपल्या वड्या आता मस्तपैकी खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत. मी आता त्या एका प्लेटमध्ये काढून घेते.
पालकाच्या वड्यांप्रमाणेच आपण पालकाचं सूप देखील करू शकतो. पालकाचं सूपसुद्धा खूपच छान लागतं किंवा आपण सलाडमध्ये सुद्धा पालक वापरू शकतो. काही लोकांना पालकामध्ये <clears throat> असलेल्या काही द्रव्यामुळे ॲलर्जी होऊ शकते, त्यामुळे ज्यांना ॲलर्जी आहे त्यांनी पालक जास्त खाऊ नये. आणि पालकाची रेसिपी करण्यापूर्वी तो स्वच्छ धुवूनच घेतलेला हवा. तर ह्या बघा आपल्या वड्या आता तयार झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, खूपच छान.